नंदुरबार जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका,खासदार डॉ. हिना गावीत यांनी केली पाहणी. नंदुरबार जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेती पिकांसोबतच शाळा आणि घरांचे सुद्धा नुकसान झाले आहे. हिंगणी, वडाळी, सारखेंडा, बामखेडा, तोरखेडा, जयनगर आणि प्रकाशा येथे झालेल्या नुकसानीची पाहणी भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावीत यांनी केली आहे. काढलेल्या पिकांचे नुकसान झाले. त्यासोबतच कलिंगड, खरबूज, डागरमळे उद्ध्वस्त झाले असून पपई, केळी, हरभरा पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. घर, शाळा आणि विद्युत तारा तुटल्या असल्याने या परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवणार आहे. या सर्व समस्यांची पाहणी डॉक्टर हिना गावीत यांनी केली असून तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी मागणी केली आहे. उमेश पांढरकर, sanwadmarathilive, नंदुरबार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.